दूर ठेवून अहंकाराला, सौम्य करावे स्वभावाला. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आजपासून आपण अत्यंत नवीन विषयाला सुरुवात करत आहोत. आयुष्य जगत असताना त्यात थोडी शिस्तबद्धता असणं आवश्यक असतं. ही शिस्तबद्धता नियमांचं पालन केल्याने येते. नियम छोटे छोटे असतात, मात्र त्याचा आपल्या जीवनावरील परिणाम मोठा असतो. आपण राशीनुसार पाळावयाचे 10 नियम समजून घेणार आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण सिंह राशीच्या पुरुषांनी पाळावयाचे 11 नियम समजून घेणार आहोत. याआधी महिलांसाठी आपण केवळ 10 नियम सांगितले होते, पुरुषांसाठी 11 नियम सांगत आहोत. त्यातील 11वा नियम हा सर्व राशींच्या पुरुषांसाठी समान लागू होणारा आहे. हा विषय अत्यंत नवीन असून ही माहिती तुम्हाला शक्यतोवर इतर कुठेही मिळणार नाही, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. सर्वप्रथम आपण सिंह राशीविषयी थोडक्यात माहिती समजून घेऊया. निसर्ग कुंडलीच्या पंचम स्थानात येणारी स्थिर तत्वाची पुरुष रास म्हणजे सिंह रास होय. राजा लोकांची रास म्हणून या राशीची विशेष ओळख आहे. कारण ग्रहांचा राजा रवी हा तुमचा राशीस्वामी, तर जंगलाचा राजा सिंह हे तुमचं बोधचिन्ह आहे. सिंह राशीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे तुमच्या राशीत कोणताही ग्रह उच्चीचा होत नाही, तसंच कोणताही ग्रह नीच देखील होत नाही. सर्वांचा सन्मान करणं, सर्वांना एका न्यायाने वागवणं हा तुमचा स्थायी भाव आहे. तुमच्या भाग्यस्थानात मेष रास येते. मेष राशीचा स्वामी मंगळ म्हणजे ग्रहांचा सेनापती होय. अर्थात सेनापतीवर तुमचं भाग्य अवलंबून असतं. तुमच्या पंचम स्थानात धनुरास येते, जी गुरुदेवांची मूळ त्रिकोण रास आहे. येथे तुमचे शिक्षक प्रबळ असतात, ज्ञानी असतात, योग्य मार्गदर्शक असतात. तुम्ही कर्तव्य कठोर आहात. कर्तव्य करीत असताना इतर कोणत्याही बाबीकडे तुम्ही बघत नाही. राजा जेव्हा स्वतःच्या कार्यात मग्न असतो तेव्हा कर्तव्य हे त्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असतं. न्यायप्रियता हा तुमचा सहज असलेला भाव आहे. योग्य वेळी योग्य न्याय करणं, प्रत्येकामध्ये समतोल राखणं हा तुमच्या मनाचा स्वाभाविक भाव देखील आहे.
एखादा येऊन तुमच्याकडे माफी मागितली, सॉरी म्हटलं तर तुम्ही सहज त्याला माफ करून टाकतात, कारण राजाच्या मनाचा मोठेपणा देखील तुमच्यात असतो. कोणत्याही ठिकाणी कुठेही कोणतंही कार्य सुरू असलं तरी त्याचं नेतृत्व तुमच्याकडे येतं. तुम्ही देखील अत्यंत कौशल्यपूर्ण पद्धतीने ते काम पूर्ण करतात. कोणत्याही गोष्टीच्या चांगल्या वाईटाची जबाबदारी घेण्याचा भाव तुमचा आहे. एखादी गोष्ट चुकली तर ती पुन्हा कशी योग्य पद्धतीने करून त्यात सुधारणा करण्याचं कौशल्य देखील तुमच्यात आहे. तुम्ही कुटुंब वत्सल असतात. आपल्या कुटुंबावर तुमचं मनापासून प्रेम असतं. सिंह राशीचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे नोकरी करणं ही बाब तुमच्या स्वभावात बसत नाही. व्यापार करून तुम्ही धनलाभ कमवता, त्यातून उत्तम धनलाभ तुम्हाला प्राप्त होतो. अडचणीत असलेल्या व्यक्तीला मनापासून मदत करण्याचं सामर्थ्य तुमच्यात आहे. त्यासाठी तुम्ही सदैव तत्पर असतात. कोणीही तुमच्याकडे मदतीला आलं तर तुम्ही त्याला नकार देत नाही. शक्य ती सर्व मदत करणं हा तुमच्या स्वभावातील नैसर्गिक विषय आहे. सिंह राशीच्या पुरुषांची आवड उच्च असते, अभिरुची पूर्ण असते. प्रेमात तुम्ही समतोल साध्य करता, म्हणजे तिथे देखील नातं सन्मानाचं असतं. समोरच्याने देखील आपल्याला त्याच पद्धतीने सन्मान द्यावा हे तुम्हाला अपेक्षित असतं. असे सर्व चांगले गुण सिंह राशीच्या पुरुषांकडे आहेत. तरीसुद्धा काही बाबी अशा आहेत की ज्यांच्याकडे जर तुम्ही लक्ष दिलं, काही छोट्या छोट्या नियमांचं पालन केलं तर तुमचं आयुष्य अजून सकारात्मक, प्रगतिकारक, मानसिक समाधान देणारं, सौख्य देणारं होऊ शकतं. ते नियम आपण समजून घेणार आहोत. तर सिंह राशीच्या पुरुषांसाठी पहिला नियम म्हणजे तुम्ही स्वतःसारखं इतरांना अजिबात समजू नये. तुम्ही स्वतः कर्तबगार आहात. कोणतंही काम परिपूर्णपणे चांगल्या पद्धतीने करणं हा तुमचा स्थायी भाव आहे. पण तुम्ही तसे आहात म्हणून प्रत्येकच व्यक्ती तसा असेल हे शक्य नाही. हाताची पाचही बोटं सारखी नसतात. तुमच्या आजूबाजूच्या व्यक्ती कधीकधी तुमच्या एवढं छान काम करू शकत नाही. ही बाब समजून घ्यायला हवी. प्रत्येक व्यक्ती तुमच्यासारखं कौशल्याने काम करू शकेल, प्रत्येक व्यक्ती तुमच्या एवढं उत्तम काम करेल हे शक्य होत नाही. यानंतर दुसरा महत्त्वपूर्ण नियम म्हणजे तुम्ही आपल्या स्वभावानुसार बोलायला रोखठोक असतात. त्यात तुम्हाला काहीही चुकीचं वाटत नाही. किंबहुना अनेकांना त्या गोष्टीचा अभिमान देखील असतो.
परंतु ज्याला तुम्ही बोलतात, ज्याच्याविषयी तुम्ही बोलत असतात, तो व्यक्ती कुठेतरी त्यातून दुखावला जातो. तो व्यक्ती तुमच्यापासून दुरावतो. प्रजा जेव्हा राजाच्या मागे असते तेव्हाच राजा यशस्वी होतो. म्हणून प्रजेला सांभाळणं, सौम्यपणे एखादी गोष्ट समजावणं, सौम्यपणे तुमचे नियम त्यांना सांगणं ही बाब तुमच्यासाठी आवश्यक ठरते. सिंह राशीच्या बाबतीत काय होतं की खूप कर्तबगार, यश मिळवणारी, प्रगती करणारी रास असल्यामुळे कधीतरी तुमच्या मनात कळत न कळत अहंकाराचा भाव चढतो. अहंकार आणि इगो वाढीस लागला तर मात्र तुमचं खूप मोठं नुकसान होतं. म्हणून योग्य वेळी अहंकाराला कमी करणं, इगो बाजूला ठेवून प्रेम भावना वाढवणं ही बाब तुमच्यासाठी आवश्यक ठरते. थोडक्यात अहंकार आणि इगो या दोन गोष्टीपासून सदैव लांब राहिला पाहिजे. पुढील महत्त्वपूर्ण नियम सांगायचं झाल्यास तुमच्यामध्ये अत्यंत परखडपणा असतो, जो उत्तम देखील म्हणता येईल. जीवनामध्ये अनेक वेळी परखड व्हावं लागतं, परंतु कळत न कळत त्या परखडपणाचं रूपांतर फटकळपणात झालं तर मात्र त्याचा दीर्घकालीन नकारात्मक प्रभाव तुमच्यावर झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून या बाबतीत देखील काळजी घेतली पाहिजे. आपल्या मूळ स्वभावाला थोडासा आवर घाला. यानंतर पुढील महत्त्वपूर्ण नियम सांगायचं झाल्यास परमेश्वराकडून तुम्हाला खूप काही भरभरून मिळालेलं असतं. म्हणजे तुमचे राशीस्वामी सूर्यदेव आहेत. तुमच्या पंचमात गुरुदेवांची धनुरास येते, भाग्यात मेष रास येते, तिचा स्वामी मंगळ आहे. याशिवाय धन आणि लाभस्थानात बुधदेवांच्या राशी येतात. तुमच्या सप्तमात कुंभ रास येते, ज्यामुळे एकंदरीत सिंह रास ही बऱ्यापैकी यशस्वी होते. हे जरी खरं असलं तरी महत्त्वाचा विभाग आहे की तुमच्या तृतीय आणि दशम या दोन महत्त्वपूर्ण स्थानांमध्ये शुक्राच्या राशी येतात. या राशींमध्ये तुमचे राशी स्वामी नीचीचे होतात. जसं आपल्याला माहिती आहे की पत्रिकेतील तृतीय स्थान हे परिश्रमाचं स्थान असतं. त्यानुसार परिश्रमात जर तुमच्याकडून काही चूक झाली, तुमचे कर्म जर बिघडले तर तुमची अधोगती झाल्याशिवाय राहत नाही. निसर्ग देखील तुम्हाला हेच सांगत आहे की तृतीय स्थानात तुमचा राशी स्वामी नीचीचा होऊ शकतो. म्हणून तुम्ही आपल्या कर्माकडे जाणीवपूर्वक लक्ष देणं आवश्यक ठरतं. तेव्हाच तुम्ही जीवनात यशस्वी होऊ शकतात. जसं मी तुम्हाला आधीही सांगितलं की तुमच्या पंचम स्थानात गुरुदेवांची धनुरास येते, जी गुरुदेवांची मूळ त्रिकोण रास देखील आहे. त्यानुसार बालपणापासून शिक्षणावर लक्ष केंद्रित करणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक ठरतं. कारण शिक्षण असलं, ज्ञान असलं तरच तुम्ही नेतृत्व करू शकता आणि तुम्ही नेतृत्व केलं तरच तुम्हाला आयुष्यात यश प्राप्त होऊ शकतं.
तेव्हाच तुम्हाला सुख, समाधान आणि आनंद प्राप्त होऊ शकतो. अजून एक महत्त्वाचा नियम म्हणजे सिंह जातकांनी कधीही आपल्या बायकोच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष करू नये, कारण तुमच्या सप्तम स्थानात कुंभ रास येते, जी शनिदेवाची अत्यंत बुद्धिमान रास मानली जाते. याचा अर्थ कळत न कळत तुमचा जोडीदार हा बुद्धिमान असणारच आहे. जर तुम्ही त्यांच्या सल्ल्याकडे लक्ष दिलं तर त्या बुद्धिमान सल्ल्याकडे लक्ष दिलं जातं आणि त्यातून तुमची अधिक प्रगती होऊ शकते. पुढील नियम म्हणजे संततीसोबत शिस्तीने वागणं आवश्यक आहे. त्याबद्दल कुठलंही दुमत नाही, परंतु त्या शिस्तीचा अतिरेक देखील व्हायला नको. चांगल्याही गोष्टीचा जेव्हा अतिरेक व्हायला लागतो तेव्हा वाईट परिणाम समोर येतात. म्हणून शिस्त आणि प्रेम याचा समतोल साधला गेला पाहिजे, ही बाब लक्षात घ्या. कारण कळत नकळत हे असंच पाहिजे किंवा आपल्या मुलांनी हे केलंच पाहिजे अशी तुमची मानसिकता होते आणि त्याचा दुष्प्रभाव म्हणजे तुमची संतती तुमच्यापासून दुरावू शकते. पुढील महत्त्वपूर्ण नियम म्हणजे तुम्ही कर्तव्याला प्राधान्य देणारे असतात, जी खूप चांगली बाब आहे. मनुष्याने जीवनात आपली सर्व कर्तव्य पूर्ण केली पाहिजे, परंतु ते करीत असताना आपल्या कुटुंबाकडे देखील लक्ष देणं, त्यांना पुरेसा वेळ देणं देखील तेवढंच आवश्यक आहे. कारण तुमचं कुटुंब आहे म्हणून तुम्ही आहात, तुमच्यासाठी तुम्ही कर्तव्य पूर्ण करीत आहात, म्हणून काम करीत असताना कुटुंबाकडे योग्य लक्ष दिलं पाहिजे. यानंतर सगळ्यात शेवटी 11वा नियम मी तुम्हाला आता सांगणार आहे. हा 11वा नियम जगातील सर्व पुरुषांना, सर्वकालीन पुरुषांना लागू आहे. तो नियम म्हणजे पुरुषाने आई आणि बायको यांच्यामध्ये कधीही बोलू नये. त्यांचं नातं त्यांना निभावू द्यावं. आई तुमच्याशी प्रेमाने वागत असते, तुमचं सर्व ऐकत असते, बायको देखील तुमचं ऐकते, मात्र त्यांच्यामध्ये जर तुम्ही बोललात तर तुमचं त्या दोघींशी नातं बिघडतं, त्या दोघी तुमच्यावर नाराज होतात. महत्त्वाची बाब म्हणजे हे नेमकं काय सुरू आहे ते तुम्हाला कधीच कळत नाही. त्यामुळे सर्व राशीच्या सर्व पुरुषांसाठी हा नियम आम्ही देत आहोत, जो अत्यंत महत्त्वाचा असून त्याचं पालन तुम्ही केलं पाहिजे. अशा प्रकारे सिंह राशीच्या पुरुषांनी या 11 नियमांचं पालन आपल्या आयुष्यात नक्कीच करावं. मानवी जीवन हे मोठ्या भाग्याने मिळतं, ते अधिक सुखद आणि सुखकर करून आनंदाने जगा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. ही शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. पुढील भागात आपण पुढील राशीच्या पुरुषांसाठीचे 11 महत्त्वपूर्ण नियम समजून घेणार आहोत. पुढील भागात नक्की भेटूया. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.